हो हो चालेल चालेल. आपण काय करूया, आपण दुपारी तीन वाजता भेटूया. Okay okay bye. Okay okay. काय मित्र आहेत, ऑफिसमधून फोन होता, उद्या म्हणे फिरायला जायचंय, थोडंसं प्लॅन करायचं म्हणे, दुपारी भेटणार आहे आम्ही, तर ते बघू आपण. तू कॉफी पे आणि तुला कुठे तर जायचंय ना, चल तयारी कर, मी आलोच.
हा
हा हो.
लवकर आवर. नितीन, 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 माझ्यात काय कमी होती रे? हा, काय कमी होती माझ्यामध्ये?
अरे हो झालं काय पण?
तीन वर्ष सोबत राहतोय ना, घरच्यांचा विचार नाही केला मी. माझ्या आई वडील तुझ्यासोबत रिलेशनशिप मध्ये राहतोय मी लिव्हिंग मध्ये. हा,
अरे निकिता झालं काय पण एवढं चिडायला?
काय काय मेसेज आले त्या बाईचे? हा, जान वगैरे म्हणायला लागली ती तुला.
अरे
रूम कसली बघितली? रूम कसली बघितली?
मला बघून तरी नंबर आधी कोणता आहे.
हा, म्हणजे आता तुला बघायचंय, नंतर तुझ्या दाखवायचं की तुला काय मेसेज आला आणि काय नाही, है ना?
हे हे बघ चिडू नकोस, मला आधी नंबर बघू दे, मग मी तुला सांगतो ना कोणाचा नंबर आहे.
का नंबर बघू दे, म्हणजे तुला दाखवायचंय की कोणती पोरगी होती. हा, म्हणजे आता कळलं पाहिजे कोण आहे ही बाई.
या डोक्यात नको जाऊ, मला नंबर बघू दे, मग तुला सांगतो म्हणलं नाही.
नाही दाखवायचा मला नंबर. तू
तुला ऐकू येतंय का? मला आधी नंबर बघू दे, उगा चिडचिड लावू नको माय माग.
कशाची कमी पडून दिली तुम्ही तुला? हा, कशाची कमी पडून दिली होती? तन मन धन सगळं दिलंय मी तुला.
अगं हो पण मी तुला तुला समजून घे ना, तसं काही नाही निकिता.
मला नाही समजून घ्यायचं. ह्याच्यात तुझं प्रेम दिसलं मला, लय प्रेम करत होते रे मी.
अरे अरे तू यार का समजून घेत नाही माझं?
काय आहे ते?
तसं काही नाही यार, मी ओळखत नाही तिला.
काय कमी पडलं रे?
तू तू डोकं, अरे मी म्हंटल का बाळा तू मला कमी केलंय, मला नंबर तर बघू दे ना आधी कोणाचा आहे.
काय कमी पडलं? का नंबर दाखवू मी तुला? हातात सगळं दिसतंय की रूम बघितली म्हणून तुम्ही.
हे तुझ्या ह्या चिडचिड म्हणून ना मला तुझ्या संग राहायचं नाही.
मला बी नाही राहायचं तुझ्यासोबत. लय दिवस बघितलं मी, आता पहिला पहिला लय दाखवलं की लय प्रेम होतं माझ्यावर, आता आता बघितलं तुझं खरं प्रेम काय म्हणून.
ए प्रेमाचं बोलू नका तू, तू तर मला प्रेमाचं बोलूच नको. काय लिव्हिंग लिव्हिंग मध्ये राहते, मी राहत नाही काय वडिलांना सोडून, मी राहत नाही काय मित्रांना सोडून तुझ्यासोबत.
का तुला नाही माहिती मुलींच्या आयुष्यामध्ये काय काय असतं म्हणून? लिव्हिंग मध्ये राहायचं म्हणलं ना तर कसं होत असतं मुलींच्या आयुष्यात.
नाही नाही, फक्त मुलांच्या आयुष्यात सगळं असतं का? मुलांच्या आयुष्यात काहीच नसतं, काहीच नसतं का?
मला मला राहायचंच नाहीये तुझ्यासोबत.
अरे नको राहू जा, मला पण तुझा लय कटाळा आलाय.
तुझा असल्या प्रेमामुळे मी राहिलं होतं का सोबत तुझ्या?
विश्वास नावाची गोष्ट तुमच्या मुलींना कळत नाही रे, जा नको राव पळ.
अरे हे काय, हे काय मग,
काय हे बघू दे, काय आहे काय आहे ते दाखव मला.
हे मग काय काय मेसेज होते? बोल ना आता. फोन आलाय तिचा आता. मला बघायची कोण आहे ती.
थांब थांब मी बघतो.
नाही नाही मला बघायची. भाऊजी
वहिनी तुम्ही
तुम्ही येतोय?
अहो काय ते त्यांना सांगा, संध्याकाळी माझा क्लास असणार आहे, ते रूमवर येऊन भेटायला सांगा त्यांना.
हा बरोबर.
हा.
मागा भाऊ, मी तुला करतो फोन.